दादा कुठला?
चांगलवाडी.
चांगवाडी डवले.
हा, डवले.
डवल्यांची दावण जे की खूप जास्त फेमस वरवटच्या बैल बाजार आहे.
हा
किती वर्ष झाले आपण हा वरवटचा बैल बाजार पाहता?
हा तीस वर्ष झाले
तीस वर्षाचा अनुभव आपल्याला.
माझ्या ब- बाबा करत, त्याच्यानंतर मी करून झालो आता.
हा, आता तुम्ही कंटिन्यू करता.
हा, तीस वर्ष झाले.
आज किती जोड्या आणल्या आपण?
आज आणल्या चार जोड्या.
चार जोड्या.
हा
सर्व गावरान आहेत काय?
हो, हे गावरानच आहे, गावरान गावरान.
पूर्ण गावरान. आता हे तर समजा गोरे आहेत नवीन.
हे दोन दात चार दात आहेत. हे चार दात, हे दोन दात.
दो याची काय किंमत आहे?
यांची एक साठ.
एक लाख साठ हजार किंमत, कमी जास्त होऊन जाईल.
हो हो, होऊन जाईल कमी जास्त.
मग वायती वायती केलेली आहे काय?
हो हो, फुल गॅरंटी पाहिजे त्याची.
दात दात वगैरे?
मारक्या बशाची आपली गॅरंटी. दात चार, हे दोन दात आहे, ते चार दात आहे.
हे दोन दात आहे, हे चार दात आहे,
हा, हे चार दात आहे. हम्म. हे बी सहा सहा दात आहे.
सहा सहा. वायतीची फुल गॅरंटी.
वायची फुल गॅरंटी, वाय फुल गॅरंटी आहे यांची.
हा,
सहा सहा आहे ते.
म्हणजे समजा एखाद्या कोण नेली आपण शेतकऱ्यांना वायती जर काही अडचण आली तर आपण वापस घेता.
हा हा, नाही नाही ते आपण परत घेतो वापस.
अच्छा, याची किंमत
यायची दीड लाख रुपये.
दीड लाख, कमी जास्त करून टाकसा.
हो,
आणि हे
हे यायची एक पासष्ट. हे चार दात सहा दात. हे चार दात आहे तिकडलं बैल, हे सहा दात बैल.
तो तिकडे चार दात, हा सहा दात.
हो,
एक लाख काय म्हणलं किंमत?
एक लाख पासष्ट हजार.
एक लाख पासष्ट हजार.
चार दात सहा दात.
याला खायला काय त्याचा तो चारा असते आपला काय?
काय हाच आपला चारा, मक्का कुटार तुरीचं.
चारा आपला मक्काच असते.
जे खाद्य ते गॅरंटी आहेत आपले बैल एक नंबर.
हो ना, हो ना.
हम्म.
कुठला आपण?
विमानाचा.
निवाना.
हो
पंढरपुरी आहे समजा बैल.
हो हा
खिल्लार. खिल्लार काय नाव आहे बैलाचं?
गुरु.
मारते का?
नाही नाही, त्यांका माणसं उभे आहेत तुमच्या पुढे.
काय म्हणते किंमत?
मसाला सांगा एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार एका एका बैलाची.
हो
त्यात कमी जास्त होऊन जाईन.
हो, कमी असतो.
मारत नाही ना?
नाही नाही मारत. तुमच्या चॅनलच्या तर्फे आला तर मान सन्मान होऊन जाईल त्याचा, काही टेन्शन नाही घेत.
अरे बाप रे बाप, मान सन्मान करून टाकता तुम्ही आपल्या चॅनलच्या वताला,
हो, फक्त तुमच्या तर्फे आले पाहिजे.
काही वांधा नाही. खिल्लार जातीचा हा जो बैल आहे हा या ठिकाणी आलेला आहे. दात किती झाले त्याचे?
चार हजार चार हजार.
चार दात आहे, म्हणजे मग गोराच समजा.
हो, बरोबर आहे.
खामगाव बाजार चिखली.
तर बुलढाणा जिल्ह्यातील जे वरवट आहे या ठिकाणी दर शनिवारी हा बैलांचा बाजार जो आहे तो त्या ठिकाणी भरवला जातो आणि लाखो रुपयाची उलाढाल दर शनिवारी या बाजाराच्या माध्यमातून आहे ते होते. म्हणजे विविध शेतकरी शेतीला त्या ठिकाणी कसरत करायसाठी, मशागत करायसाठी जे आहे ते बैलाचा वापर करतात आणि दर शनिवारी हा बाजार या ठिकाणी भरवला जातो आणि खूप शेतकरी विक्रीसुद्धा करतात, विकायलासुद्धा आणतात, स्वतः घेतातसुद्धा.
तर आपल्याला समजा बैलजोडी घ्यायची असेल, पाहायची असेल तर आपण अवश्य दर शनिवारी त्या ठिकाणी हा जो बैल बाजार आहे त्या ठिकाणी भरते. आपण या ठिकाणी अवश्य भेट देऊन बैल विक्री किंवा खरेदी करू शकता. काय किंमत आहे जोडीची?
याची एक चाळीस आहे किंमत.
एक लाख चाळीस हजार. कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
जा त्याची नागोड जात येते नाही, वायतीची फुल गॅरंटी.
नागोर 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 फुल गॅरंटी वायतीची. नागोर जातीच्या शेलांदाज आहेत.
शलांदात. हे
हे मालवी, हे मालवी
मालवी हा
याची ऐंशी हजार किंमत आहे.
ऐंशी, कमी जास्त कोण जाईल.
ऐंशी हजार किंमत आहे. कमी जास्त होऊन जाईल सौद्याची, वायतीची गॅरंटी.
वायतीची गॅरंटी.
हे मालवी नागोर आहे.
मालवी नागोर
हां, याची ऐ ऐंशी हजार किंमत आहे याची.
याची किंमत ऐंशी हजार, याची कमी जास्त होऊन जाईल.
हां, ऐंशी हजार, कमी जास्त होऊन जाईल. हा गावरान आहे, हा नागोर आहे.
हा इकडचा गावरान आहे आपला आणि नागोर, त्याची किंमत
हा गावरान आहे, हा नागोर आहे. याची बत्तीस हजार आहे, याची पंचवीस हजार आहे. अलग अलग.
कमी जास्त करून टाकसान.
हां, कमी जास्त होऊन जाईल.
काय बबुल काय
पुढच्या जोडी
पिपरी पिपरी
पिपरी, पिपरी माळेगावी काय काकन काखरगाव आपले घरचेच असतील मग.
काथरगाव. हो हो,
दोन जोड्या आहेत काय? दोन जोड्या आहेत. काय किंमत?
याचे नव्वद हजार रुपये.
नव्वद एकीचे, कमी जास्त होऊन जाईल. वायतीची गॅरंटी. आता घरगुती असल्यावर कारणानं काही विषय नाही.
घरगुती आहेत दोन्ही जोड्या, घरगुती आहेत त्या
गावरानाच आहेत काय दोन्ही आपल्या जोड्या?
दोन्ही गावरान.
खूप मोठा बाजार हा दर शनिवारी वरवटला गुरांचा बाजार म्हणून ओळखला जाते आणि खूप जास्त प्रमाणात इथं बैलांची विक्री आणि खरेदी हे केली जाते. वेगवेगळ्या भागातून, वेगवेगळ्या परिसरातून शेतकरी असतील, व्यापारी असतील, इथं आपले बैल विक्रीसाठी आणतात, खरेदीसाठी आणतात आणि खूप जास्त प्रमाणात उलाढाल आपल्या या बाजारामध्ये होतो. आता खूप जास्त उंच प्रमाणात बैल त्या ठिकाणी आहे. काय म्हटली किंमत हो? एक लाख पाच हजार. गावरानच आहे, वायतीची गॅरंटी.
सर्व गॅरंटी.